सांगली मतदारसंघात मतदान झालं असलं तरी इथला निकाल काय येऊ शकतो यावरून नव्यानं चर्चा सुरू झाली आहे. त्याचं कारण आहे vishwajeet kadam यांचं एक सूचक विधान. सांगलीमध्ये भाजपचे संजय काका पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष विशाल पाटील अशी लढत आहे. पण याच अटीतटीच्या लढतीवरून vishwajeet kadam यांनी नेमकं काय वक्तव्य केलं ज्यावरून कार्यक्रमात हशा तर पिकला, पण त्याचवेळी त्यांच्या कोणत्या विधानावरून सांगलीच्या निकालाबाबत आता आणखी तर्क लावले जात आहेत, हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भारती विद्यापीठाच्या 60व्या वर्धापन दिनानिमित्त एका खास कार्यक्रमाचं पुण्यात आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रसिद्ध लेखक आणि भारतीय प्रशासनातील निवृत्त अधिकारी पानिपतकार अशी ख्याती असलेले Vishwas Patil यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी एका पाटलाला बोलवल्याबद्दल आभार मानताना Vishwas Patil यांनी पाटील आडनाव कसं खास आहे हे सांगतानाच कदमांसोबतचे त्यांचे संबंध कसे आहेत हेही सांगितलं. आधी ऐकूया Vishwas Patil काय म्हणाले.
या देखण्या समारंभासाठी तुम्ही एका पाटलाला बोलवलेलं आहे, हे बरं झालं. महाराष्ट्रामध्ये अशी काही आडनावं आहेत की त्यांचा फक्त उच्चार केला की वादळ आणि वादंगाला सुरुवात होते. आणि त्यापैकी दोन महत्वाची नावं म्हणजे पवार आणि पाटील, आणि त्याच्या पाठोपाठ कदमांचाही वाटा आहे. फार बरं झालं, अन्यथा पाटलांच्या नावाची फारशी ख्याती चांगली नाही. महाराष्ट्रामध्ये पाटील म्हटल्यावर तीन फड डोळ्यासमोर उभे राहतात. एक कुस्त्या फड, दुसरा उसाचा फड आणि तिसरा तमाशाचा फड. तुमच्या समोर उभा असलेला हा पाटील यापैकी कुठल्याही फडात गेला नाही. मी मात्र रंगलो ते शब्दांच्या फडात.
आता विश्वास पाटलांच्या या वक्तव्यावर सभागृहात टाळ्या तर पडल्या, पण याच संधीचा फायदा घेत vishwajeet kadam यांनी राजकीय टोलेबाजी केली. ते म्हणाले, कदम पाटलांच्या पाठीमागे आहेत, पण कुठल्या पाटलांच्या मागे आहेत ते मात्र 4 जूनला कळेल. कदमांच्या या विधानावर विश्वास पाटलांनीही जोरदार दाद दिली आणि सभागृहात एकच हशा पिकला.
सगळे सर आपले आभार मानतीलच. मी पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हेही तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त 4 जूनला कळेल. आणि
बाळासाहेब, तुझी दृष्टी विशाल आहे.
एकूण काय तर भारती विद्यापीठाच्या या कार्यक्रमात छोटेखानी राजकीय टोलेबाजी तर झालीच, पण सांगलीत कदमांचा पाठिंबा कुणाला हा नवा प्रश्नही निर्माण झाला. कारण vishwajeet kadam यांची सांगलीतली ताकद पाहता त्यांचा पाठिंबा असलेले पाटीलच निवडणूक जिंकणार असं गणित सध्या तरी दिसतंय. तोवर आपणही 4 जूनची वाट पाहूया. याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.